नमस्कार, सुदर्शन न्यूजमध्ये मी Rajendra Bhavar आपले सहर्ष स्वागत करीत आहे. कोपरगाव शहरातील साई सिटी या विकसित परिसरात मेसर्स नाईक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सच्या वतीने निर्माण केलेल्या रचना पार्क या अद्ययावत बिल्डिंगमधील फ्लॅटचा हस्तांतरण सोहळा नुकताच संपन्न झाला. या प्रसंगी चाव्यांचे हस्तांतर स्टेट बँक ऑफ इंडियाचे रिजनल मॅनेजर माननीय बंब साहेब व कोपरगाव शाखेचे शिंदे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी नगरसेवक माननीय दिनार कुदळे, लीगल ॲडवायझर माननीय धोरडे साहेब, खंदकनाला स्टेट बँकच्या शाखाधिकारी शेवरे मॅडम, आर्किटेक्ट कुडके साहेब इत्यादी मान्यवरांसह मोठा जनसमुदाय उपस्थित होता. यावेळी महाराष्ट्र शासनाचा नाट्यमंदार पुरस्कार मिळाल्याबद्दल कोपरगावचे स्वच्छता दूत माननीय सुशांत घोडके यांचा सत्कार करण्यात आला. विश्वास हा शब्द कुठेही न लिहिता प्रत्यक्ष वागण्यात व आचरणात आणून प्रसाद नाईक यांनी बदनाम होत असलेल्या बिल्डर्स व्यवसायाला उज्ज्वल नाव प्राप्त करून देण्याचा प्रयत्न केला असल्याचे नगरसेवक माननीय दिनार कुदळे यांनी यावेळी सांगितले.
विश्वास हा शब्द ते कोणत्याही टॅगलाईनमध्ये, कोणत्याही ब्रोशरमध्ये वापरत नाहीत, कारण त्यांना ती वापरायची गरज नाही. नाहीतर या रिअल इस्टेटच्या धंद्यात किंवा फायनान्सच्या बिझनेसमध्ये विश्वास लिहायला लागतं लोकांना, तरीही लोक त्यांच्यावर विश्वास ठेवत नाहीत. पण हा विश्वास तुम्ही तुमच्या कामातनं आणि पूर्ण झालेल्या सगळ्या रिझल्ट्समधनं दि-, दाखवून दिलेला आहे. हा विश्वास तुम्हाला वेगळा कोणाला सांगायची गरज नाही. तुम्ही बिल्डरची बदनामी जी झालेली आहे ती पूर्ण पुसून काढायचं काम नाईक साहेबांनी केलंय आणि स्टेट बँकेने त्यांना हातभार लावलाय.
स्टेट बँकेचे रिजनल मॅनेजर बंबसाहेब यांनी संवादातून नातेसंबंध घट्ट होतात व स्टेट बँक ही कमीत कमी कागदपत्रात व सर्वात कमी व्याजदराने गृहकर्ज देणारी बँक असल्याचे सांगितले.
त्यांच्याकडून आणि तरी तो येईना.
आणि तो जो संवाद आहे त्या संवादाने संबंध घट्ट होतात. संवाद खुंटला की मग सगळं प्रगती खुंटते आपण म्हणतो आणि तो संवाद आमचा चालू असतो. प्रश्न राहिला की जो हाऊसिंग लोनचा जो प्रश्न आहे, कारण भारतीय स्टेट बँकेचं गृहकर्ज हे अत्यंत स्वस्त आणि जे काय कागदपत्र लागतात ते फारसे काय कागदपत्र लागत नाहीत. नाईक बिल्डर असल्यामुळे मला वाटतं कागदपत्रांचा प्रश्न बराचसा मिटून जातो.
Rajendra Bhavar, Sudarshan news, Kopargaon.